वडोद तांगडा शेत शिवारामध्ये आदिवासी समाज बांधवांचा रस्ता अडवला, जमीन बळकवण्याचा प्रयत्न संबंधित धनदांडगा शेतकरी करत असल्याचा आदिवासी समाज बांधवांचा आरोप. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वडोदा तांगडा शेत शिवारामध्ये जळकी येथील काही आदिवासी समाज बांधवांची वडिलोपार्जित शेत जमीन आहे. यामध्ये शेतकरी कादर दिलावर तडवी, युसुफ तडवी, इरफान तडवी, नसरीन शरीफ तडवी, आशा तडवी, अण्णा दांडगे, सचिन दांडगे या सर्व शेतकऱ्यांची पंधरा ते वीस एकर जमीन वडोद तांगडा तालुका भोकरदन जिल्हा जालना या शेत शिवारात गट क्रमांक चारशे ब्याऐंशी मध्ये असून या शेतकरी मागील चाळीस ते पन्नास वर्षांपासून वडिलोपार्जित रस्त्यानं ये जा करत होते.
याचं बी घेतो नी. ते आहे ना, पुढं झाकून घेतो. हा, कुलूप बी घेऊन
तो रस्ता दगडूबा दांडगे या शेजारी शेतकरीनं अडवलाय. यामध्ये चक्क मुख्य रस्त्यावर जाळी मारून हा रस्ता अडवण्यात आला असून आता ज्या तडवी परिवारानं शेतात मिरची लावली त्यांना ये जा करण्यासाठी मिरचीला रस्ताच नसल्यानं हे शेतकरी पूर्णतः त्रस्त झाले आहेत. त्यामुळं संबंधित विभागानं वेळीच या तडवी आदिवासी बांधवांच्या शेत जमिनीच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा आणि त्वरित रस्ता सुरळीत करून द्यावा अशी मागणी या शेतकऱ्यांनी संबंधित विभागाकडे केली आहे.
तुम्ही कशाने राहणार मी आल्यावर?
सलीमा इरफान तडवी.
हं.
आम्हाला अडचण आहे फक्त रस्त्याची आणि दगडूबा दांडगे यांनी आमचा रस्ता अडवला आहे. ते म्हणत्या तुम्ही रस्त्यातून इथून जाऊ शकत नाही, आमची बापदाद्याची जमीन आहे, आम्ही चाळीस वर्षापासून याच रस्त्यानं जाऊ राहिलो. आणि त्यांनी त्यांनी या रस्त्यामध्ये कुंपाऊंड करून घेतलं.
मग आता काय केलं द्या ना या रस्त्याचं?
ते म्हणत्या तुम्ही जाऊ शकत नाही. आमचं यावर्षी दोन तीन लाखाचं नुकसान झालं, म्हणजे आमच्या घरच्यांना कोणाच आम्ही मिरची पेरली नाही. आमची मिरची जी पेरेल आहे ती सुद्धा ते वाहू देऊन नाही राहिले आम्हाला.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात तुम्ही जाऊ शकत नाही आमच्या वावरातून.
हं. मग आता काय मागणी आहे तुमची?
आमची फक्त रस्त्याची मागणी आहे आणि सरकारनं फक्त आमचा रस्ता मोकळा करून द्या.
किती एकर जमीन आहे तुमची तिकडं?
आमची पाच एकर जमीन आहे.
मारण्याला अडचण होती म्हणून.
आशा इस्माईल तडवी.
हं. काय झालं?
आम्हाला रस्ता नाही आहे.
हं.
अं, दगडूबा दांडगेने रस्ता अडवला आमचा.
कसा अडवला, काय म्हणून अडवला?
ते जाऊ देतच नाही आम्हाला त्या रस्त्याला.
याच्या अगोदर रस्ता होता का तुमचा?
आहे ना, रस्ता आहे, पण ते आता नाही जाऊ देत ना ते.
हा, चाळीस वर्षापासून रस्ता.
काय केलं त्यांना रस्त्याला?
जाळी मारली द्या ना.
नसरीन शरीफ तडवी, जळकी बाजार, अ,
हं. का- काय झालं? कोणी रस्ता अडवला तुमचा?
दगडूबा दांडगे.
काय म्हणतात ते?
ज जाऊ देत नाही इकडून.
काय कारण आहे बरं, काहून नाही जाऊ देत?
त्या म्हणत्या इकडून जायचं दुसऱ्याकडून, रस्ता नाही द्यायचे म्हणताय ते.
मग मग या रस्ता नसल्यामुळं काय अडचणी येऊ राहिल्या तुम्हाला?
मग गाऱ्या पाण्यातून जाणं पडतं साहेब, काठ्यातून.
पाण्यातून जाणं, काट्यातून जाणं.
काय मागणी आहे तुमची?
आम्हाला रस्ता पाहिजे साहेब.
किती एकर जमीन ताई?
पाच एकर.
माझी आज अशी अडचण आहे, माझं एक एक एकर क्षेत्र आहे, पण त्याला जायला रस्ताच नाही. जे रस्ता होता पहिले तर तिथे कुंपाऊंड त्यांना कुंपाऊंड घेतलं होतं करून.
कोणी केलं बालकंप?
दगड दगडोबा दांडगे.
किती एकर जमीन आहे तुमची?
माझी एक एकर जमीन आहे.
काय लावलेलं आहे आता?
आता मक्का लावली.
या जायला रस्ता कसा आहे मग?
रस्ताच नाही.
काय मागणी आहे सरकारकडं?
सरकारवर एवढीच मागणी आहे, तर त्याने सरकारने तात्काळ आम्हाला रस्ता द्यावा.
काय नाव?
माझं नाव अण्णा दांडगे.
माझं नाव इरफान कादर तडवी. आम्ही मिरचीचं पीक लावलेलं आहे आणि ह्या रोडच्या लोकांना जाळ्या मारून आमचा रस्ता बंद झालेला आहे. आजपर्यंत आमची एवढी ह्या रस्त्यापायी अति नुकसान होत आहे. आम्ही व्याजादिडीनं पैसे काढून आणि या पीक पाण्याची पूर्तता तिची पाठपुरावा करलो, पण रस्त्यामुळं आमची अति नुकसान आहे. शासनाला एवढीच विनंती आहे आमची की कोणत्या हालामध्ये हाल आमचं त्यांना सॉल्व करून आणि रस्ता मोकळे करून देणे ही आमची विनंती आहे आदिवासी समाजाची. गंभीर कठीण परिस्थिती आमची. काट्या कुट्यामध्ये जाऊन आमच्या लेकरं बाळ्या घेऊन आणि आम्हाला तिकडे ते पाठपुरावा तिचा करून त्या रस्त्यानं जावं लागू राहिलं. ह्या लोकांना जाळ्या मारून आणि आता आमच्याशी असं झालं की लय सध्याच्या परिस्थितीला आमच्या डोक्यावर आता हे संकट पडलेलं आहे. माल काढायचा लय कठीण समस्या मोठी उभी आहे आता ही. तर शासनाला एवढी विनंती आहे की त्यांना आमचा रस्ता मोकळा करून देणे.
किती एकर जमीन आहे तुमची?
आमची पाच एकर जमीन आहे, मालकी हक्काची जमीन आहे आमची.
कोणा कोणा जमीन आहे तुमची?
आमच्या भावाची आणि आमच्याच वडिलाची आहे, कादर दिलावर तडवी.
संतोषराव दांडगे.
हं.
आमचं शेत आहे मागं, मी मिरची लावली होती शेतामध्ये दोन एकर आणि यांनी आमचा रस्ता अडवला, जाळी मारून गेले.
हं.
आम्हाला ते माल काढायला प्रॉब्लेम होते. आमचा नगदी आता सात आठ लाखाचा माल मा वावरात ते आम्हाला काढू देऊन राहिले दगडूबा दांडगे.
कोण अडवला रस्ता?
आणि आम्ही त्याला बोलायला गेलो, ते आम्हाला शिवीगाळ करून अं, दादागिरीची भाषा करतात.
हं, हं.
त्यामुळे काय आमचं एवढी सरकारला विनंती राहील की आम्हाला रस्त्याचं त्यांनी त्यांच्या पद्धतीने तोडगा काढून मार्ग काढून द्यावे.
या अगोदर रस्ता होता का?
रस्ता आमचा होता. आम्ही मागच्या वर्षी मिरच्या लावलेल्या, त्या मागच्या वर्षी तिथून वाहत होत, त्यांनी यावर्षी जाळी मारून घेतली. आणि आमचे भाऊ हिस्सातली जमीन आहे आमची, तरी त्यांनी आम्हाला पाऊलवाट सुद्धा देत नाही साहेब ते आम्हाला.
तक्रारी कुठं कुठं केल्या?
तक्रारी आम्ही गावात अं, त्याच्याशी बोललो, सरपंचाला सांगलं तर ते म्हणते त्याच्याशी काही घेणी जमीन आमची, आम्ही पाहू म्हणते. तर आमची आता सरकारला विनंती राहील की आम्हाला तत्काळ रस्ता काढून द्यावे, कारण की आमचा दहा लाखाचा माल शेतात पडलेला, आम्ही व्याजाने पैसे काढून माल पेरलेला आहे, सुद्धा व्याजाने पैसे काढलेले.
काय नाव?